कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा मोर्चा. RJ कर वैद्यकीय महाविद्यालय, कोलकाता येथील ट्रेनी महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नंदुरबारतर्फे निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोर्चा हा जवाहरलाल नेहरू पुतळ्यापासून महात्मा गांधी पुतळा, दगडी चाळ, नंदुरबार नगर परिषद, एकलव्य विद्यालय या मार्गे निघाला व पुन्हा जवाहरलाल नेहरू पुतळ्याजवळ समाप्ती करण्यात आली. मोर्चाचे नेतृत्व बालरोगतज्ञ व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर समिधा नटावदकर यांनी केले. मोर्चाची सांगता डॉक्टर व जनरल सेक्रेटरी अथर्व पवार यांच्या भाषणाने झाली. डॉक्टर निलेश वळवी, डॉक्टर निलिमा वळवी, डॉक्टर मनीषा वळवी आदी medical college staff, civil hospital staff, medical कॉलेजचे विद्यार्थी देखील यावेळी सहभागी झाले होते.
विद्यालय नंदुरबार तर्फे कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे. हमारी बेटी पढ़ लिख कर डॉक्टर बनी, लेकिन बची नहीं. खूप ऐकलं आम्ही, मुलगी शिकली प्रगती झाली. खूप ऐकलं आम्ही, बेटी पढाओ बेटी बचाओ. आज भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे झाली, परंतु आज देखील 78 वर्षानंतर देखील भारतातील स्त्री, भगिनी, माता स्वतंत्र नाहीये. आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते, ती उद्या नंदुरबारमध्येही होऊ शकते, ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते. अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व महिलेच्या मनामध्ये आहे. आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं, जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो, तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्यासोबतही होऊ शकते. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. काल जी घटना बदलापूर येथे घडली ती अतिशय अमानवीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज इथे मोर्चा काढला आहे.